नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त या चॅनलमध्ये स्वागत. कारण तुम्ही आत्ता व्हिडिओ पाहिलाच असेल, पाच वाजता उठले मी. सकाळी किती अंधार असतो, पाचच्या आधी उठले होते पण पाच वाजता बाहेर आले. आणि सर्वप्रथम आपण उठलो की आपलं दार स्वच्छ करतो, तसंच माझं दार मी झाडून पुसून घेतले स्वच्छ. दार स्वच्छ झाल्याच्या नंतर दार थोडंसं आपलं सुकतं फरशीत, तोपर्यंत बेसिंग घासून आंघोळ करून घेतल्यानंतरच रांगोळी काढत असते. तर बेसिंग स्वच्छ झाल्याच्या नंतर वॉशरूम देखील आंघोळीच्या आधी दररोज स्वच्छ करते, कारण वॉशरूम हे अटॅच आहे. वॉशरूम नाही स्वच्छ केलं तर सगळं तिथंच असल्यामुळं कसं आहे, करमत नाही ते मला, दररोज लागतं मला हे सगळं स्वच्छ करून. तर माझी आता आंघोळ झाली आहे. आंघोळ करून आता मला स्वयंपाकाची तयारी, तसंच चटणी राहिली नव्हती, थोडंसं जवस घेतलं आहे, जवसाची चटणी कुटायची. आणि आपले जे हुलगे असते ते भिजवलेले, त्याची भाजी करायची आहे. कढाई तापेपर्यंत मी लसूण सोलून घेत आहे, म्हणजे भाजी टाकण्यासाठी. आणि लसूण सोलूस तर कढाई तापते, म्हणजे आपले सगळे कामं पटपट सोयीला येतात. सगळे झोपलेलेच होते तोपर्यंत माझा सगळा स्वयंपाक झाला. तर मी काय केलं, कढाईमध्ये लगेच शेंगदाणे भाजून घेतले. शेंगदाणे भाजल्याच्या नंतर लसूण सोलून झाला तोपर्यंत, त्यानंतर मला लगेच त्याच कढाईमध्ये जे मी जवसाची चटणी कुटायची होती ते देखील जवस भाजून घ्यायचं होतं. आणि त्याच कढाईमध्ये मी लगेच भाजी टाकणार होते, म्हणजे दुसरी कढाई घ्यायची गरज नाही व भांडे खूप जास्त होत नाहीत आणि काम देखील फास्ट होतं आणि आपल्या गॅसची देखील बचत होते. म्हणजे एका कढाईमध्ये मी भरपूर काही करू शकते. फक्त नियोजनात सगळं व्यवस्थित जवळ घेतलं की पटपट काम सुधारते. शेंगदाणे भाजूस तर लसण सोलणं झाला, लगेच जवससुद्धा भाजून झालं आहे माझं. जवस भाजल्याच्या नंतर मी टाकणार आहे भाजी. भाजी होईपर्यंत लगेच कणिक भिजवून घ्यायची. म्हणजे काय होतं, आपल्याला काम पटकन उरकतं आणि खूप वेळ किचनमध्ये थांबायची गरज नाही. जर का आपण एक एक काम करत करत थोडं थोडं बसलोच तर मग आपले कामं खूप उशिरा होतात. तर ही भाजी कशी करायची होती, थोडी हळद व थोडं मीठ टाकून हे मी शिजून घेतलं.
ते शिजल्याच्या नंतर काय होतं, ते पाणी फेकून नाही द्यायचं, तेच भाजी फोडणीला टाकायची, खूप छान लागते ती तशी भाजी. तसंच मी मसाले डब्बा खाली घेतला होता, लगेच भाज्यांचं सगळं काढून घेतलं. जिरे मोहरी मी फोडणीला कधीतरी टाकते, नाही तर शक्यतो टाकत नाही, काहीला आवडते काहीला नाही. मसाला डब्यातून सगळे जे मला एक्स वाय झेड मसाले लागणार होते ते सगळे मी काढून घेतले. आणि कणिक भिजवून घ्यायची आहे मला भाजीचे, ते घुगऱ्या उकडूस तर मी कणिक भिजवून घेतली. हे का बरं असं घेतलं असेल पीठ, तर मी ताटामध्ये पीठ घेत नाही, अशीच वाटीमध्ये पीठ घेते. म्हणजे काय, पोळ्या झाल्या की सगळं आवरल्यासारखं वाटतं, ते परत परत झटका डब्यात आणि ते त्यापेक्षा असं ठेवलं ना तर काम पण सुधरतं. तर इकडं हे करूस तर आपल्या घुगऱ्या शिजूस तर मी कणिक भिजवून घेतली. घुगऱ्या छान अशा मऊ शिजलेल्या आहेत. तसंच आता मला मिक्सर लावायचा आहे, तोपर्यंत परत मी कढाई तापायला ठेवणार आहे. कुट्टा काढूस तर आणि चटणी काढूस तर कढाई परत तापते. लगेच भाजी फोडणीला टाकून द्यायची. ही छान अशी चटणी जवसाची काढून घेतली मी, त्याची रेसिपी काही शेअर केली नाही, नुसतं लसूण आणि मीठ आणि तिखट टाकून केली. आणि ह्या घुगऱ्या करताना एक साधी सोपी पद्धत म्हणजे जे मसाले आहेत ते डायरेक्ट तेलामध्ये तळायचे, कुठलाही कांदा टमाटर काहीही टाकलेलं नाही, कारण आंबूस लागते भाजी, त्यामुळं डायरेक्ट मसाले तळून जे ज्या घुगऱ्या मी छान अशा शिजून घेतल्या होत्या त्या त्यामध्ये ते पाण्यासहित सोडणार आहे. दुसरं कुट्ट्यातच लसण आणि जिरे काढून घेतले होते, म्हणजे परत परत टेन्शन नाही. आणि भाजी खूप छान अशी टेस्टीला झाली होती, कारण काय साध्या सिंपल पद्धतीमध्ये भाजी केली होती मी. सग ज्यावेळेस आपल्याला घरी लवकर आवरून काहीतरी काम करायचं असते त्यावेळेस आपण जी सोपं वाटेल ते पटकन दिशी आवरून. तसंच मला एका जागेवर बाहेर वास्तुशांतीला सुद्धा जायचं होतं, त्यामुळं मी सकाळचे कामं पटपट आवरून दुकानाकडे गेले आणि त्यानंतर येऊन मला जायचं होतं वास्तुशांतीला. तर छान जवसाची चटणी व छान अशी हुलग्याची भाजी आणि पोळी असा यांना डब्बा दिला. तर डब्बा किती वाजता झाला असेल तर डब्बा झाला होता सकाळचे सात वाजता. सकाळच्या सात वाजता स्वयंपाक, घरं पुसून व सगळं आवरलं होतं, फक्त राहिली होती देवपूजा. तर देवपूजा नंतर केली मी, पण सात वाजता स्वयंपाक, सकाळचे सगळे घरातले कामं आवरले होते माझे. आपण जर मनाने ठरवलं तर नक्कीच आपलं दोन तासामध्ये किंवा दीड तासामध्ये सगळं काम आवरू शकतंय. पण आपण जर सकाळी आळस केला उठण्याचा तर काम आवरत नाही आणि तेच काम आपल्याला दोन तासाचं तर दिवसभर जातं.
दिवसभर काम गेलं की आपल्याला दिवस बोर जातो, घरात प्रसन्न वाटत नाही. दुसरी गोष्ट, पोळ्या हा तवा लोखंडाचा आहे त्यामुळे इतका काळा आहे. दुसरी गोष्ट, मुलांचे डब्बे नाही येतं म्हणून थोडंसं चाल चाललं होतं, पण काही कारणास्तव सासूबाई गेलेल्या आहेत गावी, म्हणून यांचा डब्बा मला सकाळी लवकरच द्यावा लागतो, नाही तर मला सकाळी डब्याचं टेन्शन नसतं यांच्या, कारण त्यांचा डब्बा सासूबाईकडं असतो गावाकडं. दुसरी गोष्ट, पोळ्याला दुरडी धुवायला टाकली होती मी सकाळीच, वाळली नव्हती ती, ते सुद्धा सकाळीच काम करून घेतलं. हे पहा, छान असं पोळ्या भाजीचा डब्बा भरलाय. पहा, सहा वाजून फक्त पंचेचाळीस मिनटं झाले ते त्यावेळेस माझा स्वयंपाक व किचनचे सगळे कामं आवरले होते. तसंच पोळी भाजीता भाजीता पीठ डब्यामध्ये ग थोडं राहिलं होतं, डब्बा दळणासाठी घासून घ्यायचा होता, तो पण लगेच मोकळा करून घेतला. तर माझ्या सगळ्या पोळ्या व भाजी सगळं आवरलेलं आहे. आता किचन वाटा स्वच्छ करून घ्यायचा आणि पूजा करायची. त्यानंतर जायचं होतं केंद्रामध्ये. केंद्रातलं दर्शन तर झालंच पाहिजे, कारण दररोज कितीही घाई कसंही असो केंद्रामध्ये जर नाही गेलं तर खरंच मला करमत नाही. त्यामुळं दर्शनाला तर नुसतं दर्शनाला जायचं होतं, आरतीला जायला वेळ नव्हती, कारण मला दुकानात थांबायचं होतं. दुकान उघडली का मग परत इकडं जाय तिकडं जाय, दुपारी जायचं होतं. मग दुकान बंद असल्यावर गिऱ्हाईक परत म्हणतं सारखे सारखे बंद बंद आहे, त्यामुळं नुसतं केंद्रातलं दर्शन. तर हे पहा, साध्या सोप्या पद्धतीत किचन वाटा पटकन दिशी साफ केला. मला पुसून आवडत नाही, पाणी सोडलं की छोटा वाटाही पटकन दिशी खळकन धुवून निघतो आणि स्वच्छ बी वाटतं. पुसत बसल्यावर काय होतं ते कपडा मारा कुटाणे करण्यापेक्षा हे सगळ्यात सोपं आहे. ड्रेस चेंज केला आणि निघाल निघायचं होतं आता आम्हाला केंद्रात. खूप पाऊस असल्यामुळं पूजेला फुलं अजिबात नव्हते आणि फुलं काकूंकडे गेले होते, पण काकू म्हणल्या त्या ज्यांच्याकडून आणत असते त्या म्हणल्या पावसाने खूप फुलं म्हणजे भिजलेत आणि खूप खराब झालेत. त्यानंतर अशी साधी सिंपल पूजा केली व केंद्रातलं सुद्धा दर्शन झालं. तर मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.